shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तू माझ्या विरोधात केस करतो का असे म्हणत केडगाव येथील भूषणनगर भागातील दुकानदारास लाकडी दांड्याने मारहाण करण्यात आली. ही घटना सोमवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. मधुकर रसिकलाल बोकरिया असे मारहाण झालेल्या दुकानदाराचं नाव आहे. या प्रकरणी संजय लक्ष्मण चत्तर याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गजरे करत आहेत. सावेडी उपनगरातील श्रमिक नगर परिसरातील राहत्या घराच्या पाठीमागील गेटच्या समोर उभी केलेली दुचाकी चोरट्यांनी चोरून नेली आहे. ही घटना रविवारी सायंकाळी सहा ते रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सागर अनिल जेटला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सरकार दरबारी असलेल्या वजनाचा उपयोग सरकारकडून निधी आणण्यासाठी केला. गेल्या दहा वर्षापासून शहर विकासाचे नियोजन करत आहे. भविष्यात आपले शहर मेट्रो सिटी करायचे असून त्यासाठी सर्वांची साथ हवी आहे, असे आवाहन महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत शहरातील व्यापारी उद्योजकांची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. महापालिकेच्या कचरा संकलन करणाऱ्या घंटागाडीत गोमांस टाकल्याचा प्रकार मंगळवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास उघडकीस आला. या प्रकरणी महापालिकेच्या स्वच्छता विभागाने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत महापालिकेचे सहाय्यक स्वच्छता निरीक्षक भरत सिंग सारवान यांनी फिर्याद दिली आहे. शहरातील रामवाडी येथे कंपार्टमेंटमध्ये गोमांसाचे तुकडे मिळून आले असल्याची तक्रार महापालिकेकडे प्राप्त झाली होती. त्यानुसार फिर्यादी यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता घंटागाडीत गोमांस आढळून आलं. नगर शहरामध्ये गेल्या दहा वर्षात आमदारकी भूषविताना आमदार संग्राम भैया जगताप यांनी माता भगिनींच्या सुखादुःखाची समरस होत निर्माण केलेल्या आपलेपणामुळे श्रीशक्तीची ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहत असल्याचं दिसून येत आहे. विधानसभा निवडणूक प्रचारासाठी शहरात सुरू असलेल्या प्रचार फेऱ्यांमध्ये आमदार संग्राम भैया जगताप आल्याचे पाहून त्यांचे स्वागत करण्याकरिता स्वयंस्फूर्तीने पुढे येणाऱ्या भगिनींची लक्षणीय संख्या उत्साहवर्धक आहे. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.